सध्या देशभरात नवरात्रीचा उत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातोय. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. महिलांसाठी तर नवरात्रीचा उत्सव म्हणजे विशेष पर्वणी असते. अनेक ठिकाणी भोंडला, दांडिया रास, गरब्याचं आयोजन केलं जातं. मात्र पुण्यामध्ये भाजप नेते हेमंत रासने यांच्या संकल्पनेतून एका खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यात नुकतीच मेट्रोच्या आणखी एका टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलंय. त्याच मार्गावरून महिलांना मेट्रोचा प्रवास घडवण्यात आला. तसेच भोंडल्याचा आणि कन्यापूजनाचा कार्यक्रम पार पडला. संगम संस्कृती आणि विकासाचा या वाक्यावरून आपल्याला समजतं की पुण्यात कायमच संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला जातो.
या पुणे मेट्रो कार्यक्रमाचं आयोजन केलंय. काय नेमकी संकल्पना?
मुळात कसबा मतदारसंघात या शिवाजीनगर ते स्वारगेट अंडरग्राऊंड मेट्रो ही ओव्हरहेड मेट्रोच्या 10 पट खर्चाची असती, परंतु शहराचा विकास झाला पाहिजे आणि मध्यवर्ती भागात विकास होणं, त्याचं पर्यावरणाचं रक्षण होणं, ट्रॅफिकच्या समस्या सोडवणं या सगळ्याचा विचार करून या अंडरग्राऊंड मेट्रोची महायुती सरकारने निर्मिती केली. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या 10 वर्षात मेट्रोचं जाळं हे संपूर्ण पुण्यात आणि देशात हे फार मोठ्या प्रमाणात झालं. आणि त्याचबरोबर पुण्यातील अंडरग्राऊंड मेट्रो ही जी आपल्याला स्वप्नवत वाटत होती की जी आपण आपल्या परदेशातच आपण ती बघत होतो, ती प्रत्यक्षात 90 फूट खालची मेट्रो या ठिकाणी आली. या ठिकाणी कसबा मतदारसंघात सर्व मध्यमवर्गीय माणसं राहतात. आज त्या सर्व भागातील महिला ज्या संस्कृती परंपरा जतन करतात त्यांना सुद्धा ह्या आधुनिकतेची आनंद मिळावा याकरता या मेट्रोची सफर आणि त्याचबरोबर आपल्या संस्कृती आणि परंपरेचं या नवरात्रात आदिमायेचे जो आपला एकंदर प्रकट असती त्या तिचं संरक्षण किंवा तिच्या परंपरा ही जपण्याचं काम ह्या दोन्हीच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे विकास आणि संस्कृतीच्या मिलाप या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
साधारण किती महिला यामध्ये सहभागी झाल्या आहेत आणि स्वरूप नेमकं काय आहे?
या ठिकाणी किमान 500 महिला आता सहभागी झालेल्या आहेत. याचं स्वरूप असं आहे की मंडईतून आपण ह्या सर्वांना मेट्रोमध्ये बसवणार, शिवाजीनगरला जाणार, शिवाजीनगरमधनं परत ह्या मेट्रोमध्ये येणार आणि आल्यानंतर या ठिकाणी भोंडल्याचा जो आपला नेहमीचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी त्यांच्या वतीने साजरा केला जाणार. त्यांना आपण प्रसाद देणार आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप होणार.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
या सगळ्या तयारी सुरू आहे असं म्हणता येईल आपल्याला?
नाही, मी सातत्याने काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं आपल्याला स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट सांगतो की स्वामी विवेकानंद परीक्षे असताना आदल्या दिवशी सतार वादन करत होते, त्यांना आवडायचं. तर त्यांना मुख्याध्यापकांनी प्रश्न विचारला, अरे नरेंद्र, उद्या परीक्षा आहे आणि तू हे आज सतार वादन का करतो, तर तू अभ्यास नाही करायचा का? तर तो म्हणला, गुरुजी विवेकानंदजी म्हणाले की गुरुजी मला माफ करा, परंतु परीक्षा जी आहे ती मी वर्षभर केलेल्या अभ्यासाची आहे, आज केल्याची नाहीये. त्यामुळे मी सातत्याने अभ्यास केला, त्यामुळे मला विश्वास आहे की मी चांगल्या मार्काने उत्तीर्ण होईल. तसंच आम्ही सातत्याने काम करतो, त्यामुळं ती निवडणूक असो किंवा नसो, निवडणूक हा त्याच्यातला एक भाग आहे, परंतु समाजाशी सातत्याने संपर्क ठेवणं, समाजाची सेवा करणं हा आमचा पहिला भाग आहे, तो आम्ही करतो.